बंजारा लमाणी ST आरक्षण संघर्ष समिती मराठवाडाचे दशरथ राठोड यांनी परभणी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. विविध संघटना, पक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांनी या उपोषणास पाठिंबा देत आहेत. बंजारा लमाणी समाजाला हैदराबाद गॅझेट नोंदीनुसार ST अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात सामील करून घ्या, ही प्रमुख मागणी करण्यात आली आहे. बंजारा लमाणी समाजाला ST प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅझेटनुसार समावेश करून घ्यावे, अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे.
मराठवाड्यातील बंजारा समाजाला जसे मराठा समाजाला मराठा कुणबी आरक्षण मिळावे या OBC मध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे, त्याच धर्तीवर परभणी जिल्ह्यातून बंजारा समाज हा पेटून उठलेला आहे. त्यासाठी आमचे बंजारा योद्धा मान्य दशरथ भाऊ राठोड हे गेले 4 दिवसापासून आमरण उपोषणात बसले आहे. याची दखल शासनाने तात्काळ घ्यावी ही नम्र विनंती. राष्ट्रातील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस भाऊ आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि मंत्रिमंडळातील आमदार, मंत्री याने आमच्या समाजासाठी ST आरक्षण लागू व्हावे म्हणून हैदराबाद गॅजेट लागू करावे, मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करावे म्हणून ज्याने ज्याने शिफारस दिलेली आहे त्या सर्व मंत्री, मंत्रिमंडळातील आमदार यांचे आभार मानतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. आमचा हा बंजारा समाज गेली अनेक वर्षापासून ऊसतोड कामगार, खडीफोड, रस्ताफोड, खोदकाम करणारा समाज आहे. दरी खोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे. त्यांच्या मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. आता आमच्या समाजाला हा मराठवाडा हा प्रदेश निजामशासित राज्यामध्ये होता. 1956 नंतर याची विभागणी झाली आणि हा मराठवाडा प्रदेश महाराष्ट्र सरकारमध्ये सामील झाला. तेव्हा 1956 पासून आमच्या या सवलती, आमचा हक्क, अधिकार हा या महाराष्ट्र सरकारने हिसकावून घेतला. या निजाम सरकार तरी आमच्यासाठी चांगला होता, परंतु महाराष्ट्र सरकारने आमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. आमचे मुलंबाळ, आज आमची एक पिढी बर्बाद झालेली आहे. या पिढीची सुधारणा करण्यासाठी, येणाऱ्या भविष्याच्या मुलांसाठी, मुलाबाळासाठी, आमच्या मुलांसाठी काहीतरी शासनाने आमच्याकडे बघावं आणि गेल्या 63-65 वर्षापासून जो वंचित समाज आहे त्यांचे हक्क अधिकार आतापर्यंत आम्हाला मिळाले नाहीत, तर हे हक्क अधिकार शासनाने आम्हाला द्यावेत. आज आमचा समाज ऊसतोड आणि दगडफोड झालेला आहे, त्याच्यामुळे आमच्या समाजाची दखल घ्यावी. या या हैदराबाद गॅजेटनुसार मान्य जरांगे पाटील यांचे आम्ही लाख लाख आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यांच्यामुळे आज आम्हाला ही वाचा फुटलेली आहे. आमच्या समाजाला जागृत केलं असेल तर मान्य जरांगे पाटील यांनीच केलेलं आहे. तर आम्ही जरांगे पाटलाचा सुद्धा आभार मानतो आमच्या समाजाच्या वतीने. जर आमच्या समाजाची तळमळ असेल आणि येणारे जे इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, यांच्यामध्ये आमचा समाज, आम्हाला जर मायबाप सरकारने आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या तर आमचा समाज हा फार मयाळू, प्रेमळ आणि एक इमानदार समाज म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये. आमच्या समाजाला जर ह्या सवलती दिल्या तर आमचा समाज एकजुटीने ह्या सरकारला परत बहुमताने आणेल. सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या त्यांच्या ताब्यात असेल, अशी आमची कळकळीची विनंती आहे. आमच्या समाजाने आज मूठ बांधलेली आहे. आज जर आमच्या ह्या मागण्या उद्या 17 तारखेपर्यंत, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापर्यंत जर मागण्या मान्य नाही केल्या तर आमचा हा समाज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिन म्हणून साजरा करेल, अशी आम्ही एक गवाही देतो. आणि जर हा आमच्या समाजाला नाहीच मिळालं तर आमचा हा लढा हा महाराष्ट्रापुरता जर नाही पण दिल्लीपर्यंत आम्ही ही लढा लढू आणि लाखोच्या संख्येने आम्ही सामील होऊन या महाराष्ट्र आणि देशाच्या सरकारला दाखवून देऊ बंजारा समाज हा काय आहे आणि काय करू शकतो. आमचा समाज हा आतापर्यंत डोंगरा दऱ्यामध्ये आम्हाला प्रशासनाने प्रतिनिधित्व दिले नाही, काही हक्क अधिकार दिले नाही, म्हणून आम्ही फार पाठीमागे राहिलेलो आहे. आज या सरकारमध्ये जर पाहायला गेलो तर अनुसूचित जातीमध्ये पाच आयोग नेमले. पाचही आयोगाने सांगितलेलं आहे, शिफारशी केलेल्या आहेत की हा समाज फार गरीब आहे, दुर्मिळ आहे, त्यांची बोलीभाषा एक आहे, त्यांचा पेहराव एक आहे, रोटीबेटी एक आहे, हा रक्तापासून सवय बनवणारा समाज आहे, हा सगळ्या समाजापेक्षा वेगळा समाज आहे, तर याची दखल घ्यायला पाहिजे म्हणून सगळ्या आयोगाने आमची शिफारशी केलेल्या आहेत की ह्या शेड्यूल ट्राईब्समध्ये यांचे नॉर्म्स, यांचे जे यांना अटी लावलेल्या आहेत ते अटी सगळ्या पूर्ण करू शकतो. तर ह्या सरकारला का झोप आली का आतापर्यंत? आमचे प्रतिनिधी झोपलेत का? गेल्या 75 वर्षा, 78 वर्षापासून आम्ही परेशान आहोत. आमच्या मुलाबाळांना आमच्या सवलती मिळत नाहीत. प्रशासनाने याची फार गांभीर्याने दखल घ्यावी अशी आमची हात जोडून विनंती आहे. संपूर्ण बंजारा समाजाची विनंती आहे, माझी नसून. आम्ही हा मराठवाडा प्रदेश गॅजेट, जे हैदराबाद गॅजेटर आहे, त्याच्यामुळे मराठवाडा प्रदेशातील बंजारा समाजाला तात्काळ GR काढावा अशी आमची शासनाला विनंती आहे. ठीक आहे.
साहेब, आमचे हे जे उपोषण आहे, आदरणीय आमचे दशरथ भाऊ राठोड चाटोरीकर यांनी मागील 4 दिवसापासून आमरण उपोषण परभणी जिल्हा कार्यालयाच्या समोर बसलेले आहेत. आणि आमची मुख्य मागणी आहे की जे हैदराबाद गॅजेटियर मराठा समाजाला लागू केलंय, तेच गॅजेटियर बंजारा समाजाला लागू करावं. त्याच्यात आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत. बऱ्याच 30 वर्षापासून ते 40 वर्षापासून आमच्या समाजाची मागणी आहे की बंजारा समाज हा ST आरक्षणामध्ये ST चं आरक्षण दिलं गेलं पाहिजे बंजारा समाजाला, ही प्रमुख मागणी आहे. जेव्हा निजाम सरकारमध्ये आमचा मराठवाडा होता त्यावेळेस म्हणजे हैदराबादला जोडला गेलेला होता, त्यावेळेसची जी आमची बंजारा समाज आहे जो हैदराबादमधला ST मध्ये आहे ना इथला VJNT मध्ये, आमची मागणी आहे की तातडीने याची अंमलबजावणी, जसं की मराठा समाजाच्या सर्व मागण्या आपण मान्य केल्या तशा बंजारा समाजाच्या पण मागण्या मान्य कराव्यात आणि 17 सप्टेंबर पर्यंत, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापर्यंत आपण जर आमच्या बंजारा समाजाच्या ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही महाराष्ट्रात जळो की पळो असं खूप मोठं उपोषण आंदोलन, सर्व प्रकारचे आम्ही नाकेबंदी करू आणि प्रशासनाला जागे करण्याचं काम आम्ही करणार आहोत. या माध्यमातून मागील 4 दिवसापासून दशरथ भाऊ राठोड आमचे चाटोरीचे हे उपोषण करतायत. शासन दखल घेत नाहीये, कोणीच घेत नाहीये दखल. वेगवेगळ्या मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं उपोषण चालू आहे. मग सरकारला याद्वारे विनंती आहे, सरकार तुम्ही जागे व्हा आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आपण मान्य केल्या त्याच प्रकारे आमच्या बंजारा लमाण समाजाच्या मागण्या ह्या मान्य कराव्यात. ST प्रवर्गामध्ये आमच्या समाजाला समाविष्ट करून आम्हाला न्याय देण्याची भूमिका आपण बजावावी. आपण आमचा अजून किती छळ करणार आहात? अजून किती दिवस आम्हाला हे सामोरे जायचंय? आमच्या समाजाला किती दिवस आपण असं अंधकारामध्ये लोटण्याचं काम आपण करणार आहात? VJNT मध्ये आम्ही आहोत. त्या VJNT मध्ये फक्त बंजारा समाजाचे 20% मुलं घेत आहेत. राजपूत भामटा एवढा मोठा घुसलेला आहे, छप्परबंद समाज एवढा मोठा घुसलेला आहे की 100 जर समजा 3% आरक्षण आहे, त्यातल्या 3 पैकी एक सुद्धा मुलगा आमच्या बंजारा समाजाला लागत नाहीये. त्या आरक्षणाला काय आम्हाला चाटायचंय का? त्या VJNTच्या असून बी नसून बी खोळंबा आहे आमच्या समाजाला, काय करावं त्याला आम्ही? हे दशरथ भाऊ राठोड 4 दिवसापासून उपोषण करतायत आणि त्या उपोषणाला आमचा भरघोस असा पाठिंबा आहे. उद्या समजेलच आपल्याला, सरकारला जाग येईल. बीडला खूप मोठा आंदोलन आहे आमचं, खूप मोठी जशी जरांगे पाटलाची सभा होती तशी आमची पण उद्या होणार आहे. आणि इथे परभणीमध्ये आमच्या भाऊचं आता खूप मोठं आमरण उपोषण चालू आहे आणि याद्वारे त्यांच्या शरीरातलं पाणी खूप कमी झालेलं आहे. सरकारला जाग यायला पाहिजे. 4 दिवस जर जरांगे पाटलांनी उपोषण केलं असतं तर सरकार जागा झालं असतं, परंतु आमच्या समाजाच्या मागण्यासाठी सरकार जागा होत नाही. या सरकारनं आमच्या न्याय हक्कासाठी आमच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे आणि आमच्या समाजाला न्याय द्यायची भूमिका आपण घेतली पाहिजे. धन्यवाद.
आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे. आज उपोषणाचा त्यांचा चौथा दिवस आहे आणि मला वाटतं दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. त्यांना बरंच विकनेस आहे. प्रशासनानं, हा सामाजिक प्रश्न आहे, एकाही बांधवांचा बळी न जाता प्रशासनानं या उपोषणाची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. हा लढा शासन कधीपर्यंत ऐकणार नाही? मागचे 4 वर्ष झाले, 4 दिवस झाले हा माणूस काही न खाता इथे उपोषण करतोय. प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की जितक्या लवकर होईल तितक्या लवकर त्यांनी याच्यामध्ये दखल देऊन हे उपोषण लवकरात लवकर संपवण्याचा त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. नाही, मला वाटतं मी आताच त्यांचा पल्स चेक केला. मी स्वतः कार्डिओलॉजिस्ट आहे. त्यांचा पल्स वीक झालेला आहे. वीक झालेला आहे म्हणजे त्यांना लो ब्लड प्रेशर होण्याचे चान्सेस आहे. शुगर पण रेग्युलरली चेक करायला पाहिजे. प्रशासन, जे पण शासकीय हॉस्पिटल किंवा सिव्हिल सर्जन आहे, त्यांनी पण इथं एक डॉक्टर त्यांनी नेमायला पाहिजे. रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी त्यांची शुगर, ब्लड प्रेशर व्यवस्थित चेक केली पाहिजे. कारण हे जे पण उपोषण करणारे आमचे योद्धे आहेत, त्यांची समाजाला पुढे चालून गरज आहे. इतक्या लवकर त्यांना त्यांच्या शरीराची अशी झीज होऊ देऊन चालणार नाही.
काय सांगणार, आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. समाजाच्या आरक्षणासाठी जे एक योद्धा बसलेले आहे, तुम्ही पण स्वतः त्याला पाठिंबा दिलेला आहे, रोजी तुम्ही दिसायला आहे. काय सांगणार?
मी प्रथम माझा परिचय करून देतो. मी बळीराम देवराव जाधव, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि काल दिनांक 13/9/2025 रोजी माझी ऑल इंडिया बंजारा सेवा संघामध्ये परभणी जिल्ह्यात या पदावर नियुक्ती झालेली आहे. आणि आमचे नेते आदरणीय दशरथ प्रभाकर राठोड हे गेल्या 5 दिवसापासून आमरण उपोषणला बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये समाविष्ट व्हावा म्हणून बसलेले आहेत. अन्न पाणी नाही आणि समाज शासन काय ह्याची झोप घेत आहे ते काय, त्याचं काय आम्हाला समजून येत नाही. कारण की बाबा एवढं मोठं त्याग करणारे व्यक्तिमत्व दशरथ राठोड यांची प्रकृती खालावत होत आहे आणि आमची हीच एकच अपेक्षा आहे की ऑल बंजारा समाजाला की ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं आणि तात्काळ या मागणीचं शासनाने निपटारा करावा, हीच अपेक्षा आहे. जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र.
परभणी जिल्ह्याचे नेते दशरथ राठोड हे आमरण उपोषणासाठी बसलेला त्यांचा पाचवा दिवस आहे आणि आमच्या समाजाची मागणी जी आहे ती रास्त आहे. हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा ST मध्ये गणला जातो आणि 1956च्या अगोदर आमच्या समाजाकडे STचे प्रमाणपत्र आहेत आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी जे गॅजेटियर मराठा समाजाला लागू केलेलं आहे कुणबी नोंदी म्हणून, तर त्या गॅजेटियरचा अंमलबजावणी शासनाने त्वरित करावी अशी आमच्या बंजारा समाजाची मागणी आहे. अशी काही फार म्हणजे नवी नाही, फार जुनी मागणी आहे. तर ह्याचा शासनाने ताबडतोब विचार करून ही मागणी मान्य करावी.